काय काय त्रास होता आपल्याला?
हे पाय जास्त दुखत होता.
बरं. आणि कधीपासून होता त्रास हा?
दोन हजार एकोणीस.
दोन हजार एका ट्रीटमेंटमध्ये तुम्हाला किती टक्के चांगलं वाटतंय?
अनंत उत्तमराव पवार, राहणार सारसा, तालुका जिल्हा लातूर.
हम्म. बरं बरं. काय काय त्रास होता आपल्याला?
कमराचा त्रास होता
हां, आणखी?
आणि हे पाय जास्त दुखत होता आणि अंगठा वर होत नव्हता.
हां. बर बर बर. आणि कधीपासून होता त्रास हा?
दोन हजार एकोणीस.
दोन हजार एकोणीस पासून होता. हं? आज आपण पहिल्यांदा ट्रीटमेंट केली.
हम्म.
एका ट्रीटमेंटमध्ये तुम्हाला किती टक्के चांगलं वाटतंय?
बरं वाटायला.
बरं वाटायलंय?
हम्म.
बर. अंगठा उचलायला का?
थोडा उचलतंय.
उचलताय ना? ओके.